पावसाने मच्छीमारी बंद, त्यामुळे मार्केटही बंद. मग अशा परिस्थितीत आम्ही आगरी लोक आधी सुक्या मच्छीचा स्टॉक भरून ठेवतो आणि त्यात जर तुम्ही महाराष्ट्राबाहेर राहत असाल तर तर तुम्हाला मच्छी हवीच, कारण मच्छी खाणाऱ्यांना व्हेज भाजी म्हणजे खाताच येत नाही, जसं आमचं होतं. तेव्हा मग तुम्ही वाकट्या, सुकट, बोंबील अशा वेगवेगळ्या मच्छीचं कालवण बनवून खाऊ शकता. त्यातलीच आज मी तुम्हाला दाखवणार आहे वाकट्या बटाट्याचं कालवण, तेही मातीच्या भांड्यामध्ये. नमस्कार, मी स्नेहा, Sneha's Life vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे मी वाकट्या घेतलेल्या आहेत, चांगल्या गरम पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं धुवून घेतलेले आहेत. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत कापून, टोमॅटो दोन घेतलेले आहेत, बटाटे दोन घेतलेले आहेत आणि चिंच घेतलेली आहे. आणि इथे मी गॅसवर मडकं ठेवलेलं आहे. छोटंसं माझं कालवण बनवण्याचं मडकं आहे, त्याच्यामध्ये मी नॉनव्हेजच बनवते. आणि त्यामध्ये मी तीन ते चार चमच तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग टाकून चेचलेलं लसूण टाकलेलं आहे आणि छान असं परतवून घेते आहे. लसूण छान असा तेलामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत मीडियम साईजचा कापलेला कांदा. कांदाही छान असा परतवून घ्यायचा. थोडासा कांदा नरम झाला की त्यामध्ये आपण घालणार आहोत मीडियम साईजचे दोन टोमॅटो आणि कांदा, टोमॅटो, लसूण हे छान असे परतवून घ्यायचे. आणि मातीच्या भांड्यामध्ये करताना तुम्ही लाकडी पळीचाच वापर करा, कारण स्टीलचं वापरलं तर मडकं किंवा मातीचं भांडं फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मातीच्या भांड्यामध्ये थोडंसं अलगच करावं लागतं. मग कांदा आणि टोमॅटो छान असं परतवून घ्यायचं. थोड्या प्रमाणात परतवून झाल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे मी मीठ. मीठ टाकल्याने कांदा आणि टोमॅटो हा लवकर शिजून जातो. बघा, छानपैकी तेल सुटलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो छान असं शिजल्यानंतर त्यामध्ये मी मसाले घालणार आहे. इथे हळद घेतलेली आहे एक चम्मच, दोन चम दोन ते तीन चम्मच आगरी मसाला घेतलेला आहे, दीड चम्मच घेतलेला आहे धनिया पावडर, गरम मसाला आणि थोड्या प्रमाणात मीठ घेतलेलं आहे. हे सगळे मसाले आपण आता त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि गरम मसाला जो आहे तो नंतर घालायचा. मसाले परतवून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे वाकट्या आणि बटाटे. आणि वाकट्या आणि बटाटे हे छान असे परतवून घ्यायचे. वाकट्या छान परतवल्या मसाल्यामध्ये परतवल्याने वाकट्यांना अजून छान असे टेस्ट येते. त्यामुळे दोन मिनटं असेच मसाल्यामध्ये परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी दोन ते अडीच ग्लास साधं पाणी टाकलं आहे.
पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे चिंच. जी चिंच टाकल्याने सुक्या मच्छीच्या कालवणाला एक नंबर अशी टेस्ट येते. तुम्ही चिंच, आंबोशी किंवा कोकम काही वापरू शकता, आमसूल काही वापरू शकता. मी चिंच टाकलेली आहे, चिंचेने खूप छान टेस्ट येते, तुम्ही एकदा नक्की टाकून बघा. चिंच टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि जो माझ्या मातीच्या मडक्यावरचं झाकण आहे, भांड्यावरचं झाकण आहे, तेच मी झाकण देऊन वीस मिनटं शिजू देणार आहे. वीस मिनटं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती छान असं आपलं कालवण दिसत आहे. छान अशी उकली आलेली आहे कालवणाला आणि कालवण आपलं वीस मिनिटात रेडी झालेलं आहे. मग आपण टाकणार आहोत त्यामध्ये गरम मसाला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे कालवणाला. हा कालवण तुम्ही भातासोबत किंवा भा तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता. अंड्याचा पोळा, एक पांढरा कांदा आणि भात किंवा भाकरी ह्यासोबत हा कालवण सर्व करा.